नमस्कार मित्रांनो, दिवाळीपूर्वी शुक्र शनी या काही राशींना करणार मालामाल. अमाप पैशासोबतच घरात नांदेल सुखसमृद्धी, दारात येईल लक्ष्मी. शनी महाराजांची राहील या काही राशींवर कृपा. या राशींना अनपेक्षित आणि आर्थिक लाभ आणि प्रगती होण्याची शक्यता आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला न्यायाधीश आणि कर्माचे फळ देणारा मानले जाते. शुक्र ग्रहाला धन आणि समृद्धीचा दाता देखील मानले जाते. हे लक्षात घ्यावे की शनिदेव सध्या मीन राशीत वक्री होत आहे. दिवाळीपूर्वी शनी आणि शुक्र एकमेकांसमोर येतील, ते एकमेकांवर दृष्टिक्षेप करतील. यामुळे काही राशींना अनपेक्षित आर्थिक लाभ आणि प्रगती होण्याची शक्यता आहे. या काही राशींवरती शनी महाराजांची विशेष कृपादृष्टी राहणार आहे. त्याच भाग्यशाली राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भगवान शनिदेव सर्वोच्च न्यायाधीश आहेत आणि भगवान शनिदेव चुकीचे काम करणाऱ्यांना वेळीच दंड देखील करतात. शनिदेव सूर्यपुत्र आहेत आणि कर्मफलदाता मानले जातात. मोक्ष प्रदान करणारे एकमात्र शनिदेव महाराज आहेत. भगवान शनिदेवांबाबत अनेक लोकांच्या मनात भीती असते, परंतु सत्य हे आहे की शनिदेव प्रकृतीत संतुलन बनवून ठेवतात आणि हे सर्वांचेच उचित न्याय करतात. भगवान शनिदेवांची कृपा ज्यांच्यावर राहते त्यांना कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही असं देखील सांगितलं जातं. त्यासोबतच भगवान शनी महाराजांची कृपा ज्यांच्यावर राहते त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याच संकटांचा सामना देखील करावा लागत नाही, कारण भगवान शनिदेवांच्या कृपेने त्यांच्या आयुष्यामध्ये घडतात सकारात्मक गोष्टी. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली rashi ज्यांच्यावरती दिवाळीपूर्वी शनी महाराजांचा विशेष आशीर्वाद, विशेष कृपादृष्टी त्यांच्यावरती राहणार आहे. त्यामुळे या rashi धनाने मालामाल होणार आहेत. त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे अपार आनंदच आनंद. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय शनिदेव महाराज. सगळ्यात पहिली भाग्यशाली ras आहे ती म्हणजे वृषभ ras. शुक्र आणि शनीची युती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. त्यामुळे तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतात. या काळात नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती देखील मिळू शकते. याही व्यतिरिक्त या काळात भांडवली गुंतवणूक नफा मिळू शकतो. त्याचबरोबर तुम्ही संधीचा फायदा घेण्यात यशस्वी व्हाल. शिवाय अविवाहित लोक त्यांच्या इच्छित जोडीदाराशी जवळचे नाते निर्माण करू शकतात. समाजात तुमचा आदर देखील वाढेल आणि तुम्हाला प्रतिष्ठा देखील मिळू शकते.
तुम्ही काही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात देखील या काळामध्ये नक्कीच सहभागी होऊ शकता. त्यासोबतच या काळामध्ये नोकरीमध्ये तुम्हाला बढती मिळण्याचे योग देखील आहेत. तसेच वर्षानुवर्ष तुमचे अडकलेले एखादे काम देखील या काळामध्ये यशस्वीरित्या मार्गी लागू शकते. शनी महाराजांची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे, त्यामुळे तुम्हाला या काळामध्ये धनलाभाचे योग देखील बनत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती देखील उत्तम राहणार आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण देखील राहील. त्यानंतर आहे मेष रास. शुक्र आणि शनीची युती मेष राशीच्या लोकांसाठी शुभ ठरू शकते. त्यामुळे या काळात तुमचे उत्पन्न लक्षणीयरित्या वाढू शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील उदयास येऊ शकतात. तुम्हाला नवीन नोकरीची संधी देखील मिळू शकते. व्यावसायिकांना चांगला नफा देखील मिळू शकतो. त्याचबरोबर तुमची आर्थिक परिस्थिती देखील सुधारेल. तुम्ही पैसे वाचवण्यात देखील यशस्वी व्हाल, ज्यामुळे तुमची बचत वाढेल. त्याचबरोबर या काळामध्ये शनी महाराजांची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे या काळात तुमच्या जीवनात सकारात्मक गोष्टी घडतील. तसेच या काळात तुमच्या नियोजित योजना देखील यशस्वी होतील आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण होऊ शकतात. त्याचबरोबर या काळामध्ये धनलाभाचे योग देखील बनत आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदमय वातावरण असेल. त्याचबरोबर या काळात तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य प्राप्त होईल. तसेच या काळात तुम्ही तुमच्या मित्रांसोबत चांगला वेळ घालवताना देखील दिसाल. त्यानंतर आहे min ras. मीन राशीच्या लोकांसाठी शनी आणि शुक्र यांची युती सकारात्मक ठरू शकते. सकारात्मक गोष्टी या काळामध्ये घडू शकतात. त्यामुळेच या काळात तुमच्या कामात आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. शिवाय विरोधक शांत असल्यामुळे व्यावसायिक मालकांना मानसिक शांती देखील मिळू शकते. तरुणांसाठी तुमचे ध्येय साध्य करण्याचा मार्ग सोपा होईल आणि तुम्हाला समाजात एक नवीन ओळख देखील मिळेल. या काळात तुमच्या तुमच्या योजना यशस्वी होतील आणि आर्थिक लाभाचे नवीन मार्ग समोर येतील. त्याचबरोबर तुमच्या कामातील अडथळे देखील दूर होतील. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पूर्ण पाठिंबा देखील मिळेल. तसेच तुम्ही मालमत्ता आणि वाहन खरेदी करण्याची योजना देखील बनवू शकता. त्याचबरोबर या काळामध्ये शनी महाराजांची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे संपत्तीचा नवा पर्वाचा प्रारंभ या काळामध्ये होऊ शकतो. सरकारी कागदपत्रे, मालमत्ता यावर अनपेक्षित लाभ तुम्हाला मिळू शकतो. व्यावसायिकांना मोठे कॉन्ट्रॅक्ट, नवीन पार्टनर देखील मिळण्याची शक्यता आहे. परदेशातून आर्थिक मदत किंवा इन्व्हेस्टमेंट देखील मिळू शकते. त्याचबरोबर घरात सोन्या चांदीच्या वस्तूंचा ओघ देखील वाढू शकतो. तसेच आलिशान खरेदी, वाहन व प्रॉपर्टी घेण्याचे स्वप्न देखील तुमचे या काळामध्ये साकार होऊ शकते.
त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ देखील होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ देखील मिळेल. तुमच्यासाठी सर्व अडचणी या काळामध्ये दूर होतील. त्याचबरोबर दूरचे प्रवासही तुमच्यासाठी या काळामध्ये घडू शकतात. तसेच नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ देखील होईल. त्यानंतर आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी शुक्र आणि शनीची युती खूपच लाभदायक ठरणार आहे, कारण शनी महाराजांची विशेष कृपा या काळामध्ये तुमच्यावरती होत आहे. त्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमची प्रगती झालेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जुनी कर्जे फिटतील, न्यायालयीन प्रकरणात विजय मिळेल, मोठी लॉटरी किंवा अचानक बोनस देखील मिळू शकतो. उच्च पदस्थ लोकांची साथ देखील मिळू शकते. नोकरीत अपेक्षित प्रमोशन मिळेल. त्याचबरोबर सरकारी क्षेत्रात विशेष लाभ मिळू शकतो. समाजामध्ये मान सन्मान देखील वाढू शकतो. तसेच या काळामध्ये तुम तुमचे आरोग्य उत्तम राहणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये शनी महाराजांच्या कृपेने तुम्हाला धनलाभ देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या परिवारामध्ये आनंद असेल. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. या काळात तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होऊ शकते. त्यानंतर आहे शेवटची ras, ती म्हणजे सिंह ras. सिंह राशीच्या लोकांसाठी शुक्र आणि शनीची युती त्यांच्या जीवनामध्ये अनेक गोष्टींचा सकारात्मक बदल घेऊन येणार आहे, कारण शनी महाराजांची कृपा यावर या काळात तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे या काळात तुम्ही प्रत्येक गोष्ट साध्य करू शकता. समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला तुमचे मित्र साथ देऊ शकतील. त्यासोबतच पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करणाऱ्यांना पैशाच्या बाबतीत सावध राहण्याची गरज मात्र आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या नात्यांमध्ये संबंध पहिल्यापेक्षा मधुर होतील. मातापित्याचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तसेच दाम्पत्य जीवन देखील सुखमय असेल. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांसाठी या काळामध्ये तुमच्या कामात जी काही मेहनत तुम्ही केलेली आहे इथून मागे त्या काळात त्या कामाचे तुम्हाला आता या का या काळामध्ये फळ मिळताना दिसेल. तसेच कुटुंबामधील सर्व सदस्य तुमच्यासोबत उभे राहतील. तर मित्रांनो, या होत्या त्या पाच rashi ज्यांना दिवाळीपूर्वी शुक्र आणि शनीच्या युतीने मिळणार आहे लाभच लाभ. त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे आनंदच आनंद. शनी महाराजांची कृपादृष्टी त्यांच्यावरती राहत आहे, त्यामुळे त्यांच्या जीवनात घडणार आहेत सकारात्मक गोष्टी.